कमिटी किंवा समितीतर्फे या सर्वांचं विशेष अभिनंदन.
लेकराला सांगा रूपरेषा कार्यक्रम.
यानंतर तुम्हाला साहेब बोलतील समितीला विशेष करून.
बोला ना सर. धन्यवाद, धन्यवाद.
कृषी सहाय्यक आहे आपल्या गावचा. आज आपण या पोकरा अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत जे टप्पा 2 मध्ये आपल्या गावाची निवड झालेली आहे, त्या चार टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे टप्पे आहेत, त्यात प्रथम टप्पा आपला प्रभात फेरीचा होता, त्याच्यानंतर संध्याकाळी मशाल फेरीचा टप्पा एक होणार आहे, नंतर ग्रामसभा आणि गावाच्या रूपरेषा पुढील 4 वर्षासाठी काय कामाची आखणी करायची त्याची एक ग्रामसभामध्ये बैठक चर्चा होईल. जे आपण शिवार फेरी फिरणार आहोत त्याच्यामध्ये काय गावाची कामं करायची, काय जलसंधारणाची कामं करायची, काय मृदसंधारणाची कामं करायची, झाडे चर्चा त्या ग्रामसभेमध्ये एक शिवार फेरी झाल्यानंतर होणार आहे. अशा पद्धतीने एक 4 दिवसाचा प्रोग्राम आपला नानाजी देशमुख संजीवनी कृषी संजीवनी योजनेअंतर्गत आहे. त्याच्यातला पहिला टप्पा आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शाळेचे अध्यक्ष म्हणजे मुख्याध्यापक असो, शाळेतील सगळे शिक्षक वर्ग असो किंवा विद्यार्थी मित्र असो आणि गावचे विशेष म्हणजे समितीचे जे पदाधिकारी आहेत आणि गावचे जे नागरिक आहेत त्यांच्या सहकार्याने खरंच वाटलं नव्हतं एवढा चांगला म्हणजे उत्साह दिसेल. खूप म्हणजे मी त्यांना तेच सांगितलं की मला अपेक्षित नव्हतं तेवढा चांगला उत्साह आपल्या गावाकडून भेटलेला आहे. आणि असा जर उत्साह शेवटपर्यंत राहिला तर आपलं गाव म्हणजे परभणीत तर नाहीच पण राज्यात मध्ये प्रथम येण्यास मला वाटतं की एक खरंच कमी पडणार नाही. आणि एवढा उत्साह पाहिजे की आम्हाला बी कर्मचाऱ्यांना उत्साह येतो.
साहेब बोलणं झाल्या.
आता आजचे जे व्हिडिओ आणि फोटो जर मी साहेबाला दाखवले तर साहेब सुद्धा म्हणतील की खरंच मी पण यायला पाहिजे. आपल्या सहकार्यामुळे आपल्या सगळ्यांच्या जे काही शेतकरी आपल्या गावचे शेतकरी असतील किंवा पदाधिकारी समिती असतील यांच्या सहकार्यामुळे जे आज प्रभात फेरीचा जे आपण कार्यक्रम घेतला तो यशस्वी झाला असं मला म्हणायला हरकत नाही.
साहेब बोलत बोल.
आणि याच्यानंतर जेव्हा कधी आम्हाला तुमच्या गरज पडली तर मला वाटतं तुम्ही 100% सहकार्य करताल, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचा हा प्रभात फेरीचा कार्यक्रम संपला. असं आहे.
जागेवर खाऊ वाटा.
ठीक आहे.